मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या AGRI HELPER या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहेत खराबे डेअरी फार्म लातूर येथे. येथे गावरान म्हशीचा गोठा केलेला आहे. अगोदर जे आपण video काढले होतो तेथे पूर्ण मुरा म्हशी होते मित्रांनो. येथे गावरान म्हशीचा गोठा केलेला आहे. माहिती, नियोजन, व्यवस्थापन पाहणार आहोत. गावरान म्हशीचा आहे मित्रांनो. विशेष करून गावरान म्हशी कमी असते. सगळेजण मुरा म्हशी, हरियाणी म्हशी, जाफराबादी म्हशी इत्यादीचा करत असतात, पण गावरान म्हशी खूप कमी असतात. तर आज आपण येथे गावरान मुरा म्हशीचं नियोजन केलेलं आहे, त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघू शकता तुम्ही. तर सर स्वागत आहे माझ्या AGRI HELPER या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
तर सर सर्वप्रथम तुमचे नाव काय आहे?
आबासाहेब खराब,
राहणार सर?
गोळपा,
सर आपलं गोट्याचा पत्ता कुठं आहे?
गोळपा नांदेड रोड इथे.
बघू शकता मित्रांनो, गावरान म्हशी आहेत. तर भैया सुरुवात कधी केली तुमच्या आजोबांनी?
सुरुवात दोन हजार वीसला केली.
सुरुवातीला किती म्हशी होत्या आपल्याकडं सुरुवातीला?
आपल्याकडे सहा म्हशी होत्या. हम्म.
तर भैया टोटल सध्या किती म्हशी आहेत आपल्याकडं?
आता टोटल म्हशी वीस ते पंचवीस.
तर भैया सर्वप्रथम चाऱ्याच्या नियोजनमध्ये काय असते आपले?
आपल्याकडं गोळी राहते.
हां
आ, उन्हाळ्यात आणते आपण गोळी आणि मुरघास पण आहे आपल्याकडे.
हां मुरघास दिसतं इथे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चाऱ्यासाठी, हिरव्या चाऱ्यासाठी मुरघासचं नियोजन केलेलं आहे. हिरवा चारा जनावरांसाठी अतिशय पौष्टिक असतो म्हणून त्याचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर भैया टोटल मजूर किती आहेत आपल्याकडं?
आपल्याकडे मजदूर दोन आहे.
दोन आहेत का? तर भैया गोट्याची साईज काय आहे आपल्या?
आपल्या गोटे साईज लांबी सत्तर आणि रुंदी वीस.
ओके सर. मित्रांनो जास्त अपव्यय खर्च न करता, म्हणजे आपण जे दुसऱ्या शेता गोट्यात बघितलं होतं फॅन नाही, फॅन आहेत, लाईट आहेत, पण इथं मित्रांनो पैशाची बचत करून आणि अतिशय उत्तम प्रकारे नियोजन करून येथे नियोजन करत असतात म्हशीचं. बघू शकता तुम्ही, गावरान आहेत विशेष करून मित्रांनो. मित्रांनो चाऱ्याचं नियोजन इथे केलेलं आहे. उन्हाळ्यात एकदाच गोळी घेऊन यायच्यात आणि इथे चाऱ्याचं नियोजन आहे.
हिरवा चारा आणून आपण इथं कुटी करतो.
हां कुट्टी मशीन आहे इथे मित्रांनो. चाऱ्यामध्ये संधीचाही उपयोग करतात, बघू शकता तुम्ही. तर भैया आपले दिवसाचे नियोजन कसे चालतं ते एकदा सांगाल का?
दिवसाचे नियोजन, सकाळी चारला उठून आपण दूध काढतो अगोदर, नंतर शेण झाड लोट काढतो, नंतर ही दूध आपण घरी पॉकेट बनवून घरोघरी पोहोचवतो.
हां हां म्हणजे आपण मार्केटिंग स्वतःच करता का?
हा, मार्केटिंग पण आणि दूध पण विकतो.
ओके. तर भैया मी अगोदर हे दोन तीन video काढलो होतो म्हशीच्या ह्याच्यावर, पण पूर्ण गोटात ते मुरा म्हशी होत्या, पण आपल्या गोटात गावरान म्हशी दिसतात, त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
गावरान म्हशी आपल्या वातावरणाला सूट करतात म्हणून
हां, दुधाला कशा आहेत?
दुधाला पण छान आहे.
तर भैया सरासरी एका म्हशीपासून किती दूध निघते?
तसं काही सांगता येत नाही, कारण की एक म्हैस वीस लिटर दहा लिटर देते आहे, कुठली बारा लिटर देते आहे.
हां त्याच्यामुळं काय सांगता येत नाही.
हां.
बघू शकता मित्रांनो, साफसफाई चालू आहे. जेवढं आपला गोठा स्वच्छ राहील तेवढे म्हशीचे आरोग्य स्वच्छ चांगले राहील, त्याच्यामुळे साफसफाईला त्यांनी प्रथम प्रेफरन्स देतात. तर भैया, आपल्याला हा गावरान म्हशीचा गोठा करण्याची संकल्पना कशी आली?
शेतीला जोडधंदा पाहिजे म्हणून केली.
हां, फक्त शेतीवर उत्पन्न कमी असते कारण दुसरे खर्च असतात, त्याच्यामुळं काय तर जोडधंदा असा आहे म्हणून हा त्यांनी निर्णय घेतला आहे मित्रांनो. तर भैया, दररोजचे दूध आपले संकलन किती असते?
दररोजचे दूध दोनशे ते अडीचशे लिटर असते.
दोनशे ते अडीचशे लिटर का? भैया, आपल्याकडे पंधरा वीस म्हशी आहेत आणि ह्यांना आजार वगैरे ओळखण्याचा अवघड असते, तर आपण जर आजार आला म्हशीवर तर आपण काय करते?
आजार जर आला तर गावाच्या गावाच्या बाहेर दवाखाना आहे, आपण त्यांना डॉक्टरला बोलवून दिला.
हे आपल्या गोटातच इलाज करता का?
हो.
तर भैया, शक्यतो जास्त करून कोणते रोग येतात आपल्या म्हशीवर?
म्हशीला पायाला खुरा येतो तेवढंच आहे, पर जास्त काय रोग येत नाही.
भैया, आपल्याकडे वीस पंचवीस म्हशी आहेत, तर यांचं जर शेणखत निघत असेल तर आपण या शेणखताच काय करता?
आपल्याला वर्षाला वीस ते चाळीस पर्सेंट खत निघतो, आपण ते शेतात टाकतो. उरलेलं आहे ते मार्केट एरियामध्ये.
मार्केटमध्ये विकता का? तर भैया, शेणखतापासून अंदाजे उत्पन्न किती असते आपलं
आपलं उत्पन्न शेणखतापासून लाख ते दीड लाख असतो वर्षाला.
वर्षाला का? भैया, आपलं शिक्षण काय चालू आहे?
आपलं शिक्षण आता दहावी चालू आहे.
हां,
उरल्याला जेव्हा टाइम असतो ते मी इथं येतो मदत करायला.
गोट्यात का?
हो.
ओके. तर भैया, आपलं महिन्याचं दुधाचं उत्पन्न किती असतं?
तीन तीन लाख रुपये असते, पण सगळं कटून दोन लाख रुपये.
भैया, महत्त्वाचा आणि सर्वात मेन मुद्दा म्हणजे बाबा जे नवीन शेतकरी म्हशीच्या उत्पन्न करू श गोटा टाकण्याची ज्यांची इच्छा आहे तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी त्यांना सांगेन की एकदाच एवढं मोठे करणे का बरं की लई परेशानी होते. दोन ते तीन म्हशी पर्यंत करावं.
सुरुवातीला आणि पुन्हा वाढवत वाढवत आपण बी अगोदर सुरुवात
हो. वाढवा. सहा म्हशी बनवूनच केली आपण.
आणि आता आपली पंचवीस म्हशी आहेत.
हो.
ओके, आपण पूर्ण माहिती आम्हाला व्यवस्थितपणे दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद.
मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, म्हशीला मच्छर चावू नये आणि गोट्यातलं वातावरण फ्रेश राहावं म्हणून हे जाळ लावले आहे, बघू शकता तुम्ही. हा मुद्दा आता आला म्हणून आता कव्हर करतोय, अगोदर नव्हता मित्रांनो. मित्रांनो, आपण शेतीबद्दल आधुनिक तंत्रज्ञान, नवीन नवीन प्रयोग वगैरे माहिती आपल्या चॅनलवर देत असतो. तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.